नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही साठ वर्षांच्या जवळपास आला आहात का, किंवा मग तुमच्या कुटुंबातील कोणीतरी असं आहे का? तुम्हाला माहीत आहे का की साठ वर्षानंतर आपले स्नायू हळूहळू कमजोर होऊ लागतात, झिजू लागतात. याला वैद्यकीय भाषेमध्ये सार्कोपेनिया असं म्हटलं जातं, म्हणजे स्नायू कमकुवत होणं किंवा मग झिजणं. पण काळजी करू नका, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या जर तुम्ही आता सोडल्या तर तुमचं शरीर मजबूत, सक्रिय आणि उत्साही राहण्याससुद्धा मदत करू शकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण काही व्यावहारिक टिप्ससुद्धा मी इथे शेअर करत आहे. साठ वर्षांच्या वयानंतर शरीर दरवर्षी त्याच्या स्नायूंच्या वस्तुमानाच्या एक ते दोन टक्के वस्तुमान कमी करतं. जर त्याकडे लक्ष दिलं नाही तर या कमकुवतपणामुळे पडणं, हाडं तुटणं किंवा मग अनेक गंभीर आजार होऊ शकतात. आता तुमच्या स्नायूंना शांतपणे नुकसान करणाऱ्या पाच चुका बघा. चूक क्रमांक एक आहे ती म्हणजे बैठी जीवनशैली. म्हणजेच काय की शरीरावर एक एक शांतता असते. तुम्ही तुमचा बहुतेक वेळ खुर्चीमध्ये बसून घालवता का? टी व्ही पाहणं, मोबाईल फोन वापरणं, तासनतास वर्तमानपत्र वाचणं किंवा मग फक्त अंथरुणावरती पडून राहणं. आजकाल विशेषतः साठ वर्षानंतर या सवयी सामान्य झाल्या आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का की बैठी जीवनशैली आपल्या स्नायूंना सर्वात मोठा धोका निर्माण करत असते. जेव्हा आपण बराच वेळ बसतो तेव्हा काय होतं, शरीराचे मोठे स्नायू जसं की मांड्या आणि कंबर हळूहळू आकुंचन पावू लागतात. रक्ताभिसरण मंदावतं, चयापचय कमकुवत होतं आणि थकवा, अशक्तपणा आणि सांधेदुखी हळूहळू विकसित होऊ लागते. वैद्यकीय दृष्टिकोनातून हालचाल ही शरीरासाठी खरी गरजेची असते. हालचाल हेच खरं औषध असतं. जर तुम्ही आठवड्यातून दीडशे मिनिटेही मध्यम शारीरिक हालचाली करत नसाल तर तुम्ही बैठे श्रेणीमध्ये मोडता. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की नक्की तुम्ही किती चालता. आता घरातली छोटी छोटी कामं करण्याला जे चालतो आपण ते सोडून देऊन तुम्ही वैयक्तिक अशा म्हणजे कुठेतरी लांब जाताय, अर्धा किलोमीटर, एक किलोमीटर असं तुम्ही किती चालता हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आठवड्यातून किमान तरी दीडशे मिनिटं आपण चाललो पाहिजे. जर तुम्ही दीडशे मिनिट चालत नसाल तर लक्षात घ्या तुम्ही बैठ्या श्रेणीमध्ये आहात. तुमची जीवनशैली खूप बैठी असल्याचं दर्शवणारं हे लक्षण आहे. म्हणजे दररोज तुम्हाला थकवा जाणवू शकतो, पायऱ्या चढताना श्वास लागू शकतो, स्नायू कडक होणं, झोपेची खराब गुणवत्ता, पाठ, मान किंवा मग गुडघेदुखी. आता उपाय काय आहे याच्यासाठी, तर सगळ्यात महत्त्वाचं सक्रिय राहणं. हे इतकं कठीण नाही आहे. तीस मिनिटांचा नियम स्वीकारून घ्यायचा. दर तीस मिनिटांनी बसल्यानंतर दोन ते तीन मिनिटं उभं राहायचं आणि थोडंसं चालायचं. एक कप चहा प्या चहा घ्या, बाल्कनीमध्ये फिरायला जा किंवा मग काही स्ट्रेचिंग करा, झाडू मारणं, भांडी धुणं, कपडे हवा किंवा मग कपड्यांच्या घड्या घालणं, हे सर्व हलके व्यायाम जे आहेत ते थोडे थोडे करायला सुरुवात करा. त्यांना स्नायूंचे व्यायाम समजा. ओझं नाही. सकाळी चालणं हा तुमच्या शरीराला सक्रिय ठेवण्याचा सर्वात सोपा आणि स्वस्त मार्ग आहे. दररोज तीस मिनिटे जलद चालणं तुमचे स्नायू सक्रिय ठेवतं. बसण्याची स्थिती देखील महत्त्वाची आहे. जर तुम्ही बराच वेळ संगणक किंवा मग टी व्ही समोर बसलात तर योग्य स्थिती राखा. तुमची पाठ सरळ ठेवा, तुमचे पाय जमिनीवर ठेवा आणि अधूनमधून उभं राहा. मानसिकतेची एक टीप आहे, चालणं हा व्यायामाचा प्रकार नाही आहे तर एक गरज आहे म्हणून विचार करा. ज्याप्रमाणे औषधे वेळेवर घ्यावी लागतात त्याचप्रमाणे दररोज हलकी शारीरिक हालचाल देखील आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या बहुतेक वेळ जो आहे तो बसून घालवत असाल तर आजच बदल करायला सुरुवात करा. आज तुम्ही किती वेळ चालण्यात आणि शारीरिक हालचाली करण्यात घालवला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चूक क्रमांक दोन आहे तुमच्या आहारामध्ये प्रथिनांची कमतरता असणं. वयानुसार आपल्या शरीराची मध्ये प्रथिनांची गरज जी आहे ती वाढत जाते. वयाच्या साठव्या वर्षानंतर बहुतेक लोक मोठी चूक करतात. ते खातात पण योग्य पोषण मिळत नाही. स्नायूंच्या निर्मिती आणि दुरुस्तीसाठी सर्वात आवश्यक घटक असलेल्या प्रथिनांची तीव्र कमतरता असते. वृद्धांमध्ये प्रथ प्रथिनांची कमतरता का होते? एकतर भूक कमी होऊ लागते, दुसरं म्हणजे दातांच्या समस्यामुळे घनपदार्थ चघळणं कठीण होऊन जातं, तिसरं म्हणजे अनेकांना वाटतं की त्यांना आता त्याची गरज नाही. हा सर्वात मोठा गैरसमज आहे. चौथं म्हणजे पोटाच्या समस्या किंवा मग पचनक्रिया बिघडल्याने अनेकदा डाळी किंवा दूध कमी करावं लागतं. प्रथिनांची कमतरता असल्यास काय होतं? स्नायू हळूहळू झिजू लागतात, शरीर कमकुवत आणि थकलेलं वाटतं, वजन कमी होतं, परंतु केवळ स्नायूंचं, चरबीचं नाही. दुखापतींमधून बरं होण्याची गतीसुद्धा मंदावते, रोगप्रतिकारक शक्ती देखील कमी होते. संशोधनानुसार साठ वर्षांच्या वयानंतर तीनपैकी एक व्यक्ती प्रथिनांच्या कमतरतेमुळे ग्रस्त आहे आणि त्यांना ते माहीतही नसतं. आता उपायांबद्दल बोलूया की प्रथिने कशी वाढवायची. एकतर प्रत्येक जेवणात प्रथिने घाला, प्रत्येक जेवणात प्रथिनांचा स्रोत समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा, जसं की दूध, दही, शेंगदाणे किंवा मग सकाळी उकडलेले अंडे. दुपारचं जेवण काय तर मसूर, राजमा, चणे किंवा मग पनीर. रात्री मसूर, सोया उत्पादने किंवा मग दूध, मसूर, चणे आणि शेंगदाणे. जर तुम्ही शाकाहारी असाल तर काही हरकत नाही. हिरव्या सोयाबीन, मसूर, चणे, सोयाबीन किंवा मग शेंगदाणे हे उत्कृष्ट स्रोत आहेत. आणि अंडी एक सुपरफूड आहे. जर तुम्ही मांसाहारी पदार्थ खात असाल तर तुम्ही अंडीसुद्धा समाविष्ट करू शकता. उकडलेले किंवा मग आमलेटमध्ये उत्तम असतं. एका अंड्यामध्ये सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात. चौथी गोष्ट प्रथिनेपूरक आहार आहे. गरज पडल्यास जर तुम्हाला अन्नातून आवश्यक प्रमाणामध्ये प्रथिने मिळत नसतील तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतर वनस्पती प्रथिने किंवा वनस्पती आधारित प्रथिने पूरक आहार घेऊ शकता.
पाचवी गोष्ट म्हणजे पाणी पिण्यास विसरायचं नाही. प्रथिने पचवण्यासाठी शरीराला पाण्याची आवश्यकता असते. मूत्रपिंडावर ताण येऊ नये म्हणून पुरेसं पाणी घेणं आवश्यक आहे. शिफारशीत प्रथिने सेवन एका सामान्य व्यक्तीला प्रति किलोग्रॅम शरीराच्या वजनासाठी एक ते एक पॉईंट दोन ग्रॅम प्रथिने आवश्यक असतात. याचा अर्थ जर तुमचं वजन साठ किलो असेल तर तुम्हाला दररोज अंदाजे साठ ते बहात्तर ग्रॅम प्रथिने आवश्यक आहे. तुमची मानसिकता बदला. प्रथिने फक्त बॉडी बिल्डर्ससाठी नाही, साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांसाठी ते औषधासारखं काम करतात. मला सांगा, तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये प्रथिनांकडे लक्ष देताय का? कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही नक्की लिहा. जर नसेल तर आजच सुरुवात करा. चूक क्रमांक तीन आहे वेट लिफ्टिंग थांबवणं, म्हणजे स्नायूंच्या वस्तुमानाला निरोप देणं. लोक साठ वर्षांचे होतात, त्यांचं वजन वाढू लागतं. एकदा तुम्ही उंबरठा ओलांडला की विश्रांती घेण्याची वेळ आली आहे असा एक सामान्य समज निर्माण होतो. तुम्ही वजन उचलणं किंवा व्यायाम करणं थांबवलं पाहिजे. पण सत्य गोष्ट ही आहे की जर तुम्ही ताकद प्रशिक्षण थांबवलं तर तुमचे स्नायू दररोज शोषले जातील, झिजतील. जेव्हा आपण ताकद प्र प्रशिक्षण घेत नाही तेव्हा काय होतं, स्नायू कमकुवत होतात, शरीराची ताकद कमी होते, हाडे देखील कमकुवत होतात, कारण हाडांवरचा दबाव त्यांना मजबूत बनवतो. पडण्याचा धोका वाढतो, ज्यामुळे फ्रॅक्चर आणि रुग्णालयामध्ये दाखल व्हावं लागतं. पायऱ्या चढणं, बसणं किंवा भांडी उचलणं यासाठी दैनंदिन कामंसुद्धा यासारखी दैनंदिन कामंसुद्धा कठीण होऊ शकतात. आता वैद्यकीय तथ्य काय आहे? शरीर मजबूत करण्यासाठी ठेवण्यासाठी एकटं चालणं पुरेसं नाही. वय काहीही असू द्या, प्रतिकार प्रशिक्षण किंवा वजनासह हलका व्यायाम सुरू करणं गरजेचं आहे. यावर उपाय म्हणजे घाबरू नका, हुशारीने ताकद प्रशिक्षण सुरू करा. शरीराच्या वजनाच्या व्यायामाने सुरुवात करा. जिम किंवा जड यंत्रसामग्रीची आवश्यकता नाही. तुम्ही घरी हे सोपे व्यायाम करू शकता. भिंतीवर पुशअप्स, खुर्चीवरती बसणं, उठणं, पायांचे व्यायाम, घोट्याचं फिरवणं, पायाचे बोट वर करणं, हलके चालणं, लंच बॉक्स सारख्या हलक्या वस्तू उचलणं, दोन दोन प्रतिकार बँड वापरायचे आहे. ज्यांना त्यांची लवचिकता सुधारायची आहे त्यांच्यासाठी हा एक परिपूर्ण पर्याय आहे. हे स्वस्त आणि प्रभावी आहे. एक ते दोन किलो वजनाच्या तीन हलक्या डंबेल्सने सुरुवात करा. तुम्ही पाण्याच्या बाटल्या किंवा पुस्तकं देखील याच ठिकाणी वापरू शकता. बायसेप्स कर्ल, खांदे दाबा किंवा मग हात वर करा, हळूहळू खाली करा. आठवड्यातून किमान दोन दिवस तरी चार आठवडे स्ट्रेट ट्रेनिंग करायचं आहे. दररोज नाही, परंतु आठवड्यातून दोन ते तीन वेळा वीस ते तीस मिनटं ट्रेनिंग पुरेसं आहे. खबरदारी काय घ्यायची आहे तर सुरुवात करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, विशेषतः जर तुम्हाला हृदय आणि सांध्याच्या समस्या असतील तर. मॉर्निंग वॉक करणं आवश्यक आहे. व्यायामादरम्यान वेदना होत असतील तर थांबवा. अचानक जड वजन उचलू नका. चार ते सहा आठवड्यांमध्ये फायदे दिसून येतातच. झोप सुधारते, स्नायू टिकून राहतात, ज्यामुळे शरीराचं वृद्धत्व प्रक्रिया मंदावते. तुमची मानस तुमचं मानसिकतेमध्ये बदल होतो. वजन उचलणं वृद्धांसाठी धोकादायक नाही. वजन न उचलणं. तुम्ही जितके जास्त हालचाल कराल तितकं तुमचं शरीर चांगलं होईल. जर तुम्ही गेल्या महिन्यामध्ये कोणतीही स्ट्रेंथ एक्सरसाइज केली नसेल तर आजच पाच मिनिटांनी ते सुरू करा. तुम्ही प्रतिकार शिक्षणाचा प्रशिक्षणाचा सराव करत असाल तर आपल्या मला कमेंट नक्की करा. चूक क्रमांक चार आहे ताण किंवा मग झोपेकडे दुर्लक्ष करणं. बरेच लोक असं मानतात की स्नायू फक्त जिम किंवा आहाराद्वारे तयार होतात, परंतु काही लोकांना माहीत आहे की चांगली झोप आणि कमी ताण स्नायू राखण्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. ताण हा एक छुपा स्नायू मारणारा पदार्थ आहे. जेव्हा तुम्ही दीर्घकाळ ताणतणावात असता, मग ते पैशांबद्दल असो, एकटेपणाबद्दल असो, आरोग्याबद्दल असो किंवा नातेसंबंधांबद्दल असो, तेव्हा तुमच्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल हा ताण संप्रेरक सतत वाढत जातो. कॉर्टिसॉलचा परिणाम स्नायूंच्या बिघाडाला गती देण्यावर होतो. शरीरात जळजळ कायम राहते, चरबी तयार होते आणि स्नायूंचं प्रमाण कमी होतं. भूक जास्त असू शकते किंवा भूक भूक कमीसुद्धा असू शकते. झोपेची गुणवत्तासुद्धा कमी होते. झोपेचा अभाव बरा होण्यास अडथळा आणतो. वयाच्या साठ नंतर लोक अनेकदा कमी झोपतात, परंतु ही सर्वात मोठी चूक आहे. झोपेच्या दरम्यान स्नायूंची दुरुस्ती होते, हार्मोन्स जे आहेत ते वाढीचे हार्मोन्स सोडले जातात, मन शांत होतं, शरीराच्या ऊती पुन्हा निर्माण होण्यास मदत होते आणि त्याचबरोबर तुम्ही करत असलेल्या सर्व चांगल्या अन्नाचा आणि व्यायामाचा परिणाम अर्धे किंवा शून्य होतील जर तुम्ही झोपला नाही तर. तुम्ही झोप चांगल्या प्रकारे घेणं गरजेचं आहे आणि जो ताण आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करणंसुद्धा गरजेचं आहे. सकाळी उठल्याबरोबर थकवा जाणवणं, छोट्या छोट्या गोष्टींवरून राग येणं, एकाग्रतेचा अभाव, स्नायू कडक होणं आणि अचानक भूक वाढणं. उपाय काय आहे तर बघा, शांतता आणि झोपेला शक्यतो तरी प्राधान्य देण्याचा प्रयत्न करा. झोपण्याच्या वेळा निश्चित करा. दररोज रात्री एका निश्चित वेळी झोपा. मोबाईल फोन किंवा टी व्हीपासून दूर राहा. ध्यान आणि प्राणायाम करा. भ्रामरी, अनुलोम विलोम आणि ओम जप यासारखे व्यायाम कॉर्टिसोल कमी करतात आणि झोपसुद्धा सुधारतात. झोपण्यापूर्वी स्क्रीन टाईम कमी करा. मोबाईल फोनपासून येणारा निळा प्रकाश मेंदूला सक्रिय ठेव ठेवतो, ज्यामुळे झोपेला विलंब होतो. दिवसा जास्त चहा किंवा कॉफी घेणं टाळा. कॉफीमध्ये झोपेत व्यत्यय आणते कॉफी, विशेषतः दुपारनंतर. सकाळी लवकर थोडा सूर्यप्रकाश घ्या. सकाळचा सूर्यप्रकाश शरीराची सर्केडियन लय म्हणजे जैविक घड्याळ रिसेट करतं, ज्यामुळे झोप सुधारते. मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, मानसिक शांती, स्नायू दुरुस्ती, दिवसभर जलद ऊर्जा, रोगप्रतिकारशक्ती, वृद्धापकाळातही निरोगी चेहरा आणि शरीरा शरीर मजबूत, मा मानसिकता बदल. झोपेला लक्झरी मानू नका, ही शरीराची सर्वात स्वस्त आणि प्रभावी थेरपी आहे. ताण आणि झोपेकडे दुर्लक्ष केल्याने स्नायू मूकपणे मरतात. तुम्ही दररोज सात तास झोपू झोप घेऊ शकता आणि दिवसभर तुम्ही किती ताणतणावाखाली आहात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. झोप ठीक आहे की झोप खराब आहे? तुम्ही आता काय करू शकता? आजच तुमचा तुमचा कृती आराखडा जो आहे तो सुरू करा. आतापर्यंत आम्ही साठ वर्षांच्या वयानंतर आपल्या स्नायूंना मूकपणे मारण्याच्या पाच चुका पाहिल्या आहेत. निष्क्रिय जीवनशैली, चुकीचा आहार, प्रथिनांचा अभाव, वजन उचलणं थांबवणं, झोप आणि ताण याच्याकडे दुर्लक्ष करणं. पण आता प्रश्न असा आहे की पुढे काय करायचं? तर उत्तर बघा काय आहे. आजच कृती करायची आहे. पाच सोपी पण प्रभावी पावलं आहेत. एक म्हणजे दररोज थोडंसं चालत जा, पण थांबू नका. सकाळी किंवा संध्याकाळी वीस ते तीस मिनटं वेगाने चाला. लिफ्टऐवजी घरी पायऱ्या चढा. टी व्ही पाहत असतानाही आपलं शरीर हलवत राहा. प्रत्येक जेवणात दोन प्रथिनयुक्त पदार्थ घ्या. सकाळी दूध किंवा मग चार पाच बदाम घ्या. दुपारी डाळ किंवा मग कॉटेज चीज घ्या. संध्याकाळी शेंगदाणे किंवा मग भाजलेले चणे घ्या. रात्री हलकी डाळ किंवा मग सोयाचे तुकडे. आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्की असा आहार घेण्याचा प्रयत्न करा. खुर्चीवरून उठून भिंतीवरती पुशअप करा. एक ते दोन किलोग्रॅम वापरून हाताच्या व्यायामासाठी रेझिस्टन्स बँड वापरा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाच मिनिटे नऊ सेकंदांसाठी दिनचर्येची जोड देऊ शकता. चौथं म्हणजे झोपण्याची वेळ निश्चित करा. शिवाय ताण नियंत्रित होतो याने. दररोज सात ते आठ तास झोपा. झोपण्यापूर्वी एक तास आधी तुमचा मोबाईल फोन बाजूला ठेवा. दररोज दहा मिनिटे ध्यान किंवा प्राणायाम करा. पुस्तकं वाचा, संगीत ऐका, मनाला आराम द्या. पाचवं म्हणजे तुमच्या मासिक प्रगतीचा मागोवा घ्या. तुमचं वजन, कंबर, ताकद आणि मूडचं निरीक्षण करा. डायरी ठेवा. तुम्ही काय खाल्लं आहे, किती चालला आहात, किती झोपला आहात. दररोज स्वतःला विचारा, मी पूर्वीपेक्षा चांगला आहे का? तुमच्या ब सोबत कोणाला तरी सामील नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडतो की नाही आवड आवडते ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही आजपासून सुरुवात केली तर पुढील तीन महिन्यांमध्ये तुम्हाला स्पष्ट फरक दि दिसेल तुमचा चेहऱ्यावरती, तुमच्या चालण्यामध्ये किंवा मग तुमच्या आत्मविश्वासामध्ये. जर तुम्ही आता या सवयी बदलल्या तर तुम्ही वयानुसारही निरोगी, सक्रिय आणि स्वावलंबी राहू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.